जय शिवराय, ओम काळेश्वरी विघ्नेश या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मी सहर्ष स्वागत करत आहे. तर आज तुम्हाला प्रश्न पडला असेल मी कुठं जात आहे, तर मी जात आहे आई महालक्ष्मीच्या दर्शनासाठी, म्हणजे मुंबईमध्ये मंदिर आहे तिथे. तर मी आणि माझा फ्रेंड आहे सायनला सौरभ म्हणून, आम्ही दोघं जणं जात आहे. तर आता मी इथून निघणार, तिथून नंतर सौरभला घेणार आणि मग आम्ही दोघं जणं महालक्ष्मीला जाणार. काल चैत्र नवरात्री चालू झाली आहे, आज दुसरा दिवस आहे. तर माझा काय नवस होता, माझ्या मम्मीने बोलली होती, माझा ॲक्सिडेंट झालेलं त्या कारणामुळे. तर मी खूप दिवस झाले, सहा म्हणजे पाच सहा महिने जरी नाही गेलो, तर आज जायला टाईम भेटला आहे म्हणून आज जात आहे. तर आता निघणार महालक्ष्मीला जाणार. असाच ब्लॉग सर्वांनी कंटिन्यू पहा आणि माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. लाईक नक्की करा आणि स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. खूप एन्जॉय करणार आहे आम्ही दोघंजणं, नक्की सर्वांनी पहा. म्हणजे महालक्ष्मीला जाणार, अजून दुसरी दोन जागे जाणार आहे, ते तुम्हाला दाखवतो ब्लॉगमध्ये. Okay, bye bye. गाईस, आता मी आलो आहे देवीच्या दर्शनासाठी, तर देवीचं दर्शन करतो आणि मग निघतो महालक्ष्मीसाठी. <clears throat> कारण आज देवीची पूजा केली नाही, म्हणजे माझी दर सोमवारी देवीला आंघोळ घालतो, म्हणजे जे अभिषेक आपण बोलतो देवीचा दर सोमवारचा अभिषेक असतो, साडी चेंज होते, देवीचा मलवट भरतो, शिंगार करतो, असं दर सोमवारी माझं असतं. म्हणजे काही झालं तरी मी सोमवारचं देवीची पूजा हे आमचे असतेच असते, साडी चेंज करायचं. तर का रोज जमत नाही आम्हाला, आम्ही हप्त्यातनं एकदा करतो, काही लोक महिन्यातनं दोनदा करतात, फक्त आम्ही दर हप्त्यातनं एकदा करतो. मी काही झालं तरी दर सोमवारी देवीची माझी पूजा असतेच, ते काळूबाई आमची. तर आज नाही टाईम भेटला, कारण आज मी जातोय महालक्ष्मीला, तर मग येता येता संध्याकाळ होणार, दोन जागी सुद्धा जायचं आहे, दादरला सुद्धा काम आहे. तर त्याच्यानंतर आता मग उद्या देवीची पूजा वगैरे उद्या सगळं करणार. नक्की उद्या व्हिडिओ टाकन, सगळ्यांनी पहा उद्या व्हिडिओ. आणि माझा चॅनल खूप ग्रो करते, असंच ग्रो, जास्त सपोर्ट करा मला. तर देवीच्या पाया पडतो, निघतो, भेटतो थोडं टाईम, बाय बाय. हा बघा गाईस, सौरभ आला आहे, प्रतीक्षा नगरला राहतो तो, आलाय. बाय. एवढं मोठं कुंकू लावलंय.
मग जास्त मोठं लागलं का?
तर आता आम्ही निघतोय, बघू.
नाही, बरोबर आहे. तोंड एवढं काय बरोबर.
नाही रे, बरोबर आहे, प्रतीक्षा नगरला आहे. आज ईद पण आहे ना रे, आज एकतीस तारीख आहे, एकतीस तारीख आहे ना, सोमवार आहे. आज ईद पण आहे, बघू आता महालक्ष्मीला गर्दी भेटते काय. ओके सौरभ बाय, चलो चाललो आम्ही महालक्ष्मीला.
चला.
काहीच आता आम्ही प्रभादेवीला आलो, मी आणि सौरभ. परेलला उतरलो, आवाज आला गाडी. परळला उतरलं, परलवरनं ब्रिज सोडून इकडे आलो प्रभादेवीला. आता इथून गाडी पकडून महालक्ष्मीला जातो. व्हिडिओ स्किप करू नका, सर्वांनी नक्की पहा. सौर्या ऊन लागते ना? ऊन आहे बघा आमच्या तोंडाला तेच किती येतो. सौर्या काला झाला लगेच दोन मिनिटं, गाडी झाली नाही अजून. आता आम्ही पोहोचले महालक्ष्मीला. देवीला साडी वगैरे सगळं घरातूनच आणलं होतं, बाकी इथं आता घेतलं नारळ वगैरे सगळे. हे मंदिर आहे देवीचं, हे देवीचं मंदिर आहे महालक्ष्मीचं. आता आम्ही चालतोय, जातोय मंदिराच्या इथं. सौर्या, सौर्याला घाम एवढा फुटला होता, एवढं गरम झालं होतं आम्हाला, काय सांगायचं तुम्हाला. आता वरती दर्शन करतो देवीचं. ओके गाईज, गर्दी बघू शकता, खूप गर्दी आहे. आम्ही तिथं खूप पाठी होतो, तिथून आलो. जायचं मंदिरात, खूप गर्दी, खूप. जाते आता लाईन फटाफट. हे देवीचं मंदिर आहे. हे बघा गाईस, देवी इथूनच दाखवतो कारण पुढं दाखवायला भेटणार नाही. महाकाली महालक्ष्मी महासरस्वती. हे बघा देवीचं मंदिर.
तुला क्लिअर दिसतो, माझा एकदम हे होतो.
देवी बघून घ्या, सगळ्यांनी दर्शन करून घ्या. देवीचं दर्शन सगळ्यांनी करा, बघून घ्या. उंच पाहिजे होतं रे अजून, लय छोटा आहे. बाकी काय नाही. फोटो काढ, व्हिडिओ काढ, व्हिडिओ. हे बघा गाईस, देवी महाकाली महालक्ष्मी सरस्वती. गाईस हे बघा महालक्ष्मी मंदिर. आता दर्शन आम्ही दर्शन केलंय. हे मंदिर आहे देवीचं. देवी दिसणार नाही, बघू तुम्हाला दाखवायला दाखवलं अगोदर व्हिडिओमध्ये मी दाखवून तुम्हाला, बघून घ्या. नाही दिसत, नाही दिसत आहे तुम्हाला. मी व्हिडिओ ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये दिसन देवी. खूप गर्दी आहे. सौर्य कुठे गेला? सौरभ कुठे गेला? सौर्य तो मोबाईल लय गरम होतोय. भावानो आता आम्ही दर्शन केले देवीचं. सौर्य कसं वाटलं?
एकदम मस्त.
मस्त वाटलं, खूप छान दर्शन झालं आमचं. बाहेर आलं सुद्धा आम्ही देवीचं दर्शन केलं. आतमध्ये सुद्धा खूप छान एका साईडला वर आम्ही दर्शन केलं. हे आहे देवीचं मंदिर, सगळ्यांनी पहा. तर ऊन तर खूप आहे, लय गरम होतोय, अंगातून असा घाम येतो इथं उभा राहिलं तरी. आता आम्ही निघालोय. सर्वांनी देवीचं दर्शन मी दाखवलं तुम्हाला व्हिडिओच्या आतमध्ये अगोदर करून घ्या. Okay, bye bye. आता आम्ही आलोय विद्याविहारला, जिथं मी पहिला राहायचो. सौर्या चालतोय, मी पण चालतोय. दादरला फुलं वगैरे घेतली, दादरला फुलं वगैरे घेतली, पण नाही व्हिडिओ करायला टाइम नाही भेटला कारण गर्दी खूप होती. हातात पण वजन आहे, पाहू शकताय बघा.
हातात वजन आहे. आता आम्ही कुर्ल्याला आलोय मी आणि सौर्या अं, साडी घ्यायला देवीला. तर तुम्हाला मी दाखवतो साडीचं दुकान कुठे आहे. नक्की कुर्ल्यामध्ये वेस्टमध्ये साडी यांच्याकडे घ्या, कारण खूप यांच्याकडे साड्या होलसेलमध्ये असतात, खूप छान असतात. तुम्हाला दाखवतो. हे मे मेगा जे साडीचं दुकान आहे होलसेल म्हणून, ते कुर्ला हे बाबा हॉस्पिटलचा रोड आहे. बाबा हॉस्पिटल सरळ आलं ना का इथंच थोडंसं पुढं आलं का गोदरेजची जी बिल्डिंग आहे इथं माटी अं, मागे गोदरेजची बिल्डिंग आहे, त्या गोदरेजच्या बिल्डिंगच्या इथून समोरच बरोबर इथं गोदरेजचा टावर आहे, त्या बरोबर समोरच बघा हे आहे साडीचं दुकान. नक्की इथं व्हिजिट करा, खूप छान साड्या असतात. तुम्हाला दाखवतो. हे बघा साडीचं दुकान, खूप छान यांच्याकडे साड्या असतात. आम्ही मी देवीला नेहमी यांच्याकडून साडी घेतो. दाखव ती साडी, खोला ना. हे बघा, मी देवीला साडी घेतली, खूप मस्त आहे त्यांच्याकडे साड्या, खूप छान असतात. नऊवारी दहावारी कुठलीही पाहिजे यांच्याकडे असते. कमी रेंजमध्ये खूप छान भेटतात. चंद्रकोर व पैठणी शालू हजार रुपयापासून स्टार्ट आहे यांच्याकडे, नक्की घ्या. हाय गाईस, जस्ट आताच घरी आलोय, आलो थोडा बसलो आणि खूप माझं छान असं दर्शन झालं. थोडी गर्दी सुद्धा होती या टायमाला, तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये का गर्दी होती, खूप एन्जॉय सुद्धा केलं मी. तर अं, दादरला पण गेलो, तुम्हाला दाखवायला भेटलं. बघा देवीला अं, वेणी वगैरे घेतल्यात, उद्या वेणी बनवायला छडीची फुलं, अं, परत अं, ही देवीला हार घेतले, फुलं वगैरे सगळं देवीला गुलाबाची फुलं सगळी घेतली. देवीला उद्या नवीन साडी सुद्धा घेतलेली आहे, तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये, ही साडी घेतली देवीला. तर अं, परत खास गोष्ट म्हणजे शंख सुद्धा घेतला या टायमाला आणि खूप मजा केली, खूप एन्जॉय केला. आणि असेच माझे सर्वांनी व्हिडिओ पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. परत माझ्या चॅनलसुद्धा खूप ग्रो चांगलं करतायत, असंच मला सपोर्ट करत राहा, असंच माझ्या संगती राहा. आणि अं, आता व्हिडिओ इथंच एंड करतो. सर्वांना जय श्रीराम.